Hi friends, welcome to my YouTube channel. आज बघा मी आता इथे लसूण सोलून घेतलेला आहे, कारण आज मी चिकन भाकरी रस्सा बनवणार आहे. रस्साही बनवलेला होता अगोदर, चिकन भाकरी रस्सा, पण त्याचा कधी व्हिडिओच नाही काढला मी. तर आज बघा चला आता भात घेते अगोदर टाकून. भात बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यात पाणी ओतलेलं आहे. तोपर्यंत बघा ताई आल्या. बघा ही छोटीशी चिल्लर गँग कशी चिवडा खात बसलेले आहेत सर्वजण, त्यांच्या गप्पा चालू आहेत. तोपर्यंत म्हटलं मी त्यांचा व्हिडिओ घेतला. बघा ही श्राव्या कशी हाय करते तुम्हाला. आणि आता शिवांश देवांश पण हाय करायला लागलेत. आता बघा आता इथे ही आमचं हे आम्ही आमचं चिकन आहे, म्हणजे आम्हाला आणि मुलांना सेपरेट सेपरेट केलेलं आहे मी. आता बघा इथे इथे मुलांचं आहे. मुलांना जास्त तिखटमध्ये केलेलं नाही, म्हणलं तिखट केले तर ते खाणार नाहीत, मग आणि आम्हाला कसं तिखटच लागतंय. बघा बघा कसं दिसत आहे. बघा इथे आता तयार झालेलं आहे मुलांचं, तयार झालं. आता ह्याच्यावर ताट झाकून ठेवते. इथे रस्सा मी बनवलेला आहे. रस्सा काय झालेला नाही आहे, फक्त रस्सा बनवताना ते चटणी मीठ मसाला याचा व्हिडिओच काय काढता आला नाही, माझ्या लक्षातच राहिलं नाही त्याचा व्हिडिओ काढावं. इथे बघा पीस झाले होते, त्यामुळे मी एका पातेल्यात काढून ठेवले. आता हे झाकून ठेवते. रस्सा पण होत आलेला आहे. इकडे बघा भाकरी चालू आहेत. बघा भाकरी कशी फुगलेली आहे, खूप छान झालेली आहे भाकरी, मला खूप आवडली भाकरी. बघा ताई करत होत्या का, मी म्हणत होते मी करते, पण ते काय नकोच म्हणल्या. मी कारण भाजी रस्सा बनवलेला ना, दुसरं मी ब बनवलेलं, मग म्हणले आज भाकरी मी करते. बघा आता इथे रस्साही तयार झालेला आहे. आता बघा इथे रस्सा तयार झालेला आहे. इथे बघा चिल्लर गँग बसलेले आहे सर्व मुले केक कट करण्यासाठी. त्यांचं चाललेलं आहे की सर्वात क केक कोणी कट करायचा. बघा थांबलेले आहेत तिथे. बघा शिवांश बघा श्राव्या केक कट करत आहे. बघा कशी शिवांशला चारत आहे श्राव्या, शिवांश पण खात आहे.
आता देवांश पण आला. यांचं छान केकचं खाणं चाललेलं आहे. आता श्राव्या मम्माला पण केक चारत आहे. झालं आता बघा इथं केक कट. आता चालला बघा इथं टेरेसवरती आलेलो आहे आम्ही. ताटं करायचे राहिलेले आहेत. आज टेरेसवरती पार्टी करावी म्हणलं खूप दिवसातून, मस्त वाटेल टेरेसवरती. बघा इथे राहिलेला केक सृष्टी खात आहे. बघा आम्ही सर्वजण बसलेलो आहे. सर्व साहित्य वरती घेऊन आलेलो होतो. म्हणलं आज खूप दिवसातून टेरेसवरती जेवण करायचं आणि वातावरण पण छान होतं. आता चला ताटं ताटं कराय घेते, वाढते सर्वांना. बघा शिवांश देवांश पण बघा इथं ताटं वाढून झाले आणि म्हणलं सर्वांचा एक व्हिडिओ घ्यावा. बघा सर्वांनी जेवायला सुरुवात केलेली आहे आता. आता बघा ताईन मी जेवायचं राहिलेलं होतं, आम्ही काय वाढून घेतलेलं नाहीये. चला आता वाढून घेतलेलं आहे आम्ही पण, आता जेवायला बसतो. तर आता जेवण करू तो. Bye bye. बघा कसे झालेत भाकरी, भाजी, रस्सा, सुकं.